नमस्कार, आज आपण कोथिंबीर वडी बघणार आहोत. कोथिंबीर वडी हे भरपूर प्रमाणामध्ये बनवली जाते, वेगवेगळ्या पद्धतीने बनवली जाते. तर आज आपण बघणार आहोत त्यासाठी साहित्य काय लागलेलं आहे ते. इथं मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे एक वाटी. इथं कोथिंबीर घेतलेली आहे, भरपूर प्रमाणामध्ये आपण इथं कोथिंबीर घेतलेली आहे. आणि इथं मी शेपूची भाजी घालणार आहे त्याच्यामध्ये. इथं मी शेपूची भाजी घेतलेली आहे एक वाटी. इथं बेसन लागणार आहे आपल्याला, ओवा घेतलेला आहे, तीळ घेतलेले आहेत आणि इथं कसुरी मेथी, चवीपुरतं मीठ, इथं जिरं घेतलेलं आहे. सर्वात पहिले आपल्याला इथे एक मोठं ताट लागणार आहे. आता आपण याच्यामध्ये हे तांदळाचं पीठ घालून घेऊया. त्यामध्येच आपल्याला इथं बेसन पण घालून घ्यायचं आहे. एक मोठी वाटी तांदळाचं पीठ घेतलं तर छोट्या वाटीनं आपल्याला इथं बेसन घ्यायचं आहे. आता आपण याच्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये तीळ घालून घेणार आहोत. तर आता आपण तीळ घालून घेतलेले आहेत. इथं कोथिंबीर टाकून घेऊया. आता कोथिंबीर वडी म्हटलं की भरपूर कोथिंबीर आली आणि आता बाजारामध्ये भरपूर प्रमाणामध्ये कोथिंबीर मिळत आहे. आता इथं शेपूची भाजी पण मी याच्यामध्ये थोडी घालून घेणार आहे. याच्यामध्ये आपल्याला कसुरी मेथी पण टाकून घ्यायची आहे. आता इथं एक चमच जिरा घेतलेला आहे मी, हे टाकून घेऊया. चवीपुरतं आपल्याला इथं मीठ टाकून घ्यायचं आहे. आता इथं मी अद्रक आणि लसणाची थोडी भरड करून घेतलेली आहे. आपल्याला इथं पेस्ट करून घ्यायची नाही, भरड करून घ्यायची आहे, ते पण टाकून घेतलेली आहे. इथं मी 2 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत बारीक काप करून, हे पण याच्यामध्ये आता टाकून घेणार आहे. धना पावडर याच्यामध्ये एक चमच टाकून घेणार आहोत. आता इथं मोठ्या चमचनं एक चमच ओवा घेतलेला आहे. ओवा आपल्याला इथं थोडी पचन होण्यास मदत होते म्हणून आपल्याला याच्यामध्ये ओवा घालून घ्यायचा आहे. आता इथं एक चमच लाल तिखट घेतलेला आहे मी. आता हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. एक चम्मच इथं मी तेल टाकून घेणार आहे. आता हे मिक्स करून घेऊया पूर्णपणे. आपण आता हे पाणी टाकून घेणार आहोत आणि याची घट्ट अशी कणिक मळून घ्यायची आपल्याला. इथं आपली इथं मळून तयार आहे. घट्ट कणिक मी इथं मळून घेतलेली आहे. आता आपण याला थोडं तेल लावून घेऊया. आपण हाताला थोडं तेल लावणार आहोत आणि या कणकेला लावून घ्यायचं आहे. नरम करायची नाही आपल्याला, घट्टच कणिक ठेवायची आहे. आता घट्ट कणिकमुळे काय होते, तुमची जर वडी नरम होत असेल तर ते कशामुळे होते, जर तुमची कणिक पातळ झाली किंवा मग अशी एकदम पोळीच्या कणकेसारखी झाली तर मग ते नरम पडते. म्हणून शक्य आहे तेवढी घट्ट करा. आता याचे दोन भाग करून घेऊया. याला लंबा असा आकार देऊन घेणार आहोत आपण. बघा, पोळपाटावर पण तुम्ही इथं देऊ शकता याला आकार, किंवा मग असं हातानं पण बनवू शकता. आता मी याला लंबा आकार दिला. आता आपल्याला जेवढी वडी पातळ करायची आहे त्या आकाराने याला लांब करून घ्यायचं. जाड ठेवायचं असेल तर मग थोडं रोल पण जाडच ठेवायचे आहेत. मला एक गिलास पाणी घेतलं होतं मी, पण इथं लागलेलं नाही. बघा, एका गिलासाला एवढं कमीच आहे.
आता एक चाळणी लागणार आहे. या चाळणीला आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे. आता तुमच्याकडे जर अशी चाळणी नसेल तर तुम्ही गंजाला एखादा कपडा बांधून त्याच्यावर पण वाफवू शकता किंवा मग पिठाची जी चाळणी असते ते पण तुम्ही गंजावर ठेवून वाफवून घेऊ शकता. आता आपण याला तेल लावून घेतलं. आता त्याच तिळातले मी थोडे तीळ ठेवले होते, तर आता आपण हे तीळ याच्यावर टाकून घेऊया आणि याचा पूर्ण याला असं तिळामध्ये लावून घेऊया. असे वरचे जे तीळ असतात ते खायला पण खमंग लागतात आणि दिसायला पण आपली वडी छान दिसते, म्हणून आपल्याला इथे हे लावून घ्यायचे आहेत. वाफवण्याच्या पात्रामध्ये मी पाणी ठेवलं होतं, बघा मस्त वाफ आलेली आहे. आता आपण हे याच्यावर ठेवून देऊया आणि आपल्याला याला वाफवून घ्यायचं आहे. झाकून ठेवूया. आता बघूया आपले रोल तयार झालेले आहेत का ते. तर मस्त असे वाफलेले आहेत. आता मी इथं गॅस बंद करते. तुम्ही जर उकळी आलेल्या पाण्यावर जर चाळणी ठेवली तर हे पटकन असे वाफतात. थंड पाण्यात जर ठेवले तर थोडा वेळ लागतो. तर एखाद्या चाकूच्या साहाय्याने याला हलकं असं दाबून बघायचं, हे असं घट्ट होते तर समजून घ्यायचं की आपलं हे वडीसाठी तयार आहे. तर आता आपण याला काढून घेऊया. आता हे उकळत्या जर पाण्यावर चाळणी ठेवली तर पटकन वाफवतात, थंड जर पाण्यावर ठेवलं तर हे पाणी धरतात, म्हणून उकळी आल्याशिवाय चाळणी ठेवायची नाही. आपले थंड झालेले आहेत, तीळ पण मस्त दिसत आहेत वरून. आता आपण याला कापून घेऊया. आता तुम्हाला इथं दुसरं एक कारण सांगते मी, वडी आपली नरम कशामुळे पडते ती. काय होते, आपण जे बेसन आहे ते जास्त प्रमाणात झालं, तांदळाचं पीठ जर कमी प्रमाणात झालं तर मग ते नरम पडते. म्हणून आपल्याला इथं अगदी योग्य पद्धतीनेच टाकून घ्यायचं आहे. आता हे समोरचा भाग कापून घेऊया जरासा. हे सर्व अशा वड्या पाडून घेतले. बघा रोल आपल्याला मस्त असे कापून घ्यायचे आहेत. आता आपण याला तळून घेऊया. कापेपर्यंत आपलं तेल पण मस्त गरम झालेलं आहे. आता याच्यात थोडंसं टाकून बघूया. बघा आता आपण याच्यामध्ये टाकून घेऊया. जास्त गरम करून घ्यायचं नाही. आता जर जास्त तपल्यामुळे तेल आपली वडी ही वरूनच शिजल्या जाते आणि मधामध्ये तशीच असते, त्यामुळे आपल्याला इथं कमी तेलामध्येच टाकून घ्यायचं आहे. आणि गॅस आता इथं मी थोडा मोठाच केलेला आहे. आता मस्त आपण याला असं तळून घेऊया. जर तुम्हाला तळायचं नसेल तर तुम्ही थोडं तेल टाकून तव्यावर याला परतून तसं पण खाऊ शकता, किंवा मग हे कच्चं पण खायला खूप छान लागते असं वाफवलेलंच. आता आपण खालची बाजू झालेली आहे तर वरच्या बाजूने याला पलटून टाकणार आहोत आणि खरपूस असं भाजून घेऊया. आता मी तर या पद्धतीने बनवते, तुम्ही कोण्या पद्धतीने बनवता ते मला कमेंट करून कळवा. जर रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि शेअर करा. पण बाजूने खरपूस अशा भाजलेल्या आहेत, तीळ पण याच्यावर मस्त दिसत आहेत, खायला पण छान लागतात.
आता आपल्याला एवढीच काळजी घ्यायची आहे, ज्यावेळेस आपण जे रोल आहेत ते वाफवतो तर ते रोल आपल्याला अर्धा तास वाफवून घ्यायचे आहेत. जर ते रोल वाफले नाही बरोबर तर मग आपली वडी जी आहे ती बरोबर पडत नाही, त्यामुळे वड्या तुटायला लागतात. आता मी याच्यामध्ये पुन्हा दुसऱ्या टाकून घेते आणि त्याला पण तळून घेते. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. तयार आहे. आता बघा, याच्यात जे आपण कोथिंबीर आणि शेपूची भाजी टाकलेली आहे त्याला स्वच्छ धुवून दांड्या सगळं चिरून घ्यायची आणि नंतर याच्यामध्ये टाकून द्यायची. खायला तयार आहेत. बघू शकता, तुम्हाला मोडून पण दाखवते मी. मस्त ठिसूळ झालेले आहेत, मधात पण छान शिजलेले आहेत. जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.